हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आवळ्याच्या लोणच्याची recipe. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर चला पाहूयात आवळ्याचे लोणचे बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. इथे घेतले आहेत मी मोठे आवळे, पाव किलो आहेत हे. आता थंडीच्या दिवसात आपल्याला हे भरपूर प्रमाणात मिळतात. सो हे छान धुवून कोरडे करून घेतलेले आहेत मी. स्वच्छ करायचे आहेत, कोरडे करायचे आहेत. अजिबात ह्याच्यात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. जर पाणी राहिलं तर काय होतं ना फ्रेंड्स, आपलं आवळ्याचं लोणचं आहे ते खराब होतं किंवा त्याला बुरशी येते. सो हे पाव किलो आवळे आणि जो मसाला वापरणार आहे ना तो मी आज घरीच बनवणार आहे. सो चला पाहूयात मसाल्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. पाव किलो आवळ्याचे लोणचं बनवण्याच्या हिशोबाने मी हा सगळा मसाला घेतलेला आहे. तर इथे घेतलेला आहे मी तीन चमचे लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर वाढवू शकता किंवा कमी हवं असेल तर अजून कमीही करू शकता. इथे घेतलेली आहे एक चमचा हळद, एक चमचा हिंग, एक चमचा मेथी दाणे, एक चमचा बडीशेप. आणि मसाल्यात ॲड करणार आहे ही मोहरीची डाळ, ही शंभर ग्राम आहे आणि दीड चमचा मीठ. सो हा झाला मसाल्याचे पदार्थ सगळे हे सगळे. आता मी याच्यात ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी टाकणार आहे. सो ह्याच्यात आम्ही घेतल्यात हिरव्या मिरच्या सात ते आठ आहेत त्या. याचे दोन तुकडे असे मी करून घेतलेत एका मिरचीचे, ते नाही टाकलं तरी चालेल. लसूण घेतलेला आहे दहा ते बारा पाकळ्या आहेत, याचे मी असे दोन भाग करून घेतलेले आहेत. दोन तुकडे केल्यामुळे काय होईल ना, तो मसाला सगळा त्याच्या आतपर्यंत जाईल आणि लोणचं खूप छान लागेल. आणि ही आहे आपली ओली हळद, ही सुद्धा हिवाळ्यात भरपूर प्रमाणात आपल्याला मिळते. हिचे गुणधर्म सगळ्यांना माहितीच असतील. सो त्याच्यामुळे ही ओली हळद मी घेतलेली आहे. ही सुद्धा धुवून स्वच्छ करून सुकवून तिचे असे मी उभे काप करून घेतलेले आहेत. हे तिन्ही पदार्थ ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील, फक्त आवळा वापरला तरीही चालण्यासारखे आहे. सो ही बघा, ही आहे अशी ओली हळद. ही आता मार बाजारात भरपूर प्रमाणात आपल्याला मिळते. हिचे खूपच फायदे असतात, त्याच्यामुळे आता मी हे ॲड करणार आहे लोणच्यामध्ये. तर चला पाहूयात हे लोणचं कसं तयार करायचं ते. लोणचं बनवण्यासाठी हे आवळ्याचे आपल्याला आधी तुकडे करून घ्यावे लागतील. सो हे बघा, ह्याला असे काप असतात, त्याच्यावरच असं कापून घ्यायचं आहे. सो हे आरामशीर हे काप निघून जातात. सो आता हे हे बघा, असे लांब तुकडे ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याचे दोन भागही करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. सो आता मी ह्या सगळ्या आवळ्यांचे तुकडे करून घेणार आहे. ते बघा, आवळे हे असे उभे काप करून घेतलेले आहे, तुम्ही याचे दोन भागही करू शकता. तर आता आपण ह्याचं लोणचं करायला घेऊयात. लोणचं बनवायला सुरुवात आधी आपण काय करूयात, जे मसाले आहेत ते आधी आपण एकत्र करून घेणार आहोत. तर पहिलं मी ॲड करणार आहे ही लाल मिरची पावडर, हळद आणि जे मीठ आहे ना ते सगळं ह्याच्यात मी टाकून देणार आहे. आणि ही जी डाळ आहे ना ती थोडी बारीक करायची आपल्याला मिक्सरवर, अर्धी आणि अर्धी आपण ह्याच्यात तशीच टाकून देणार आहोत. अर्धी डाळ ही जास्त बारीक नाही, थोडीशी अशी जाडसरच फिरून घ्यायची. मोहरीची डाळ ही राहिलेली डाळ ही मी ह्याच्यात घालून घेणार आहे. छान हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला मसाला तयार झालेला आहे लोणच्यासाठी. ह्याच्यातलं जे तिखट मीठ आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सो आता ह्याच्यात आपण ॲड करूयात हे आवळ्याच्या फोडी आणि जे लसूण, मिरची आणि हळद जे मी घेतलंय ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. त्यात आपण ॲड करूया त्याच्यात हळद, मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. ते छान आता आपण मिक्स करून घेऊया सगळं. हे छान मिक्स झाले. आता आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण करणार आहोत फोडणी. तर आता आपण फोडणी करणार आहोत तेलाची. लोणचं म्हटलं की भरपूर तेल लागतं, कारण तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळे लोणचं चांगलं राहण्यास मदत होते. सो इथे मी घेतलं आहे दोनशे ग्राम तेल, गरम करून घ्यायचं आहे आपल्याला छान, आणि मग त्याच्यानंतर आपण याची फोडणी करून घेणार आहोत. चांगलं तापलेलं आहे तर सर्वात आपण आधी ॲड करणार आहोत त्याच्यात मेथीचे दाणे, नंतर टाकूयात बडीशेप, चांगली तडतडायला द्यायची आहे आणि गॅस स्लो करून आपण याच्यात ॲड करणार आहोत हा एक चमचा हिंग. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थंड झाल्यानंतर ही फोडणी आपण या लोणच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे तेल जे आहे ते गार झालेलं आहे. आपल्याला गरम तेल लोणच्यामध्ये नाही घालायचं आहे, कारण गरम तेल जर घातलं तर जे फोडी आहेत आवळ्याच्या त्या नरम पडतील, आपलं लोणचं हे असं नरम होऊन जाईल. त्याच्यामुळे तेल जेव्हा आपण फोडणी करतो तेव्हा हे जे तेल आहे थोडं गार करून घ्यायचं आहे आणि मगच हे लोणच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सो ही सगळी फोडणी जी केलेली आहे तेलाची ती मी सगळी लोणच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. किती छान रंग आलेला आहे लोणच्याला. सो आता हे लोणचं तयार झालेलं आहे. तयार म्हणजे पूर्ण तयार नाही झालं आहे. आता आपण हे काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहोत. आठ दिवसामध्ये हे लोणचं मुरून तयार होईल खाण्यासाठी. सो हे बघा किती छान दिसत आहे ना, हे सुंदर असा कलर आलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, किती सुंदर असं हे कलर आलेला आहे लोणच्याला आपल्या या. सो आता मी हे बरणीत भरून घेणार आहे. सो आता हे आपण बरणीत टाकून घेऊया. कसलं भारी दिसतंय ना, खूपच सुंदर असा कलर आला आहे लोणच्याला. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्ही ट्राय केलात ना फ्रेंड्स तर मला नक्की कमेंट करून सांगा की हे लोणचं कसं झालं आहे ते. तर हे सात ते आठ दिवसात हे मुरून लोणचं आपलं हे तयार होईल. तुम्ही आवळ्याचं लोणचं कुठल्या प्रकारे बनवता, तुम तुमची पद्धत काय आहे ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कसं वाटतंय तुम्हाला हे लोणचं, लोणच्याची recipe माझी आवडली का? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आवळ्याची लो लोणच्याची recipe जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन recipe सह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.